खमक्या वाहतूक नियंत्रक नसल्यामुळं राहुरी बसस्थानक खाजगी वाहनांचं वाहनतळ बनलंय, तर कामामध्ये उदासीनता असल्यानं बसस्थानकाला कोणी वाली दिसत नाही. बसस्थानकापासून दोनशे मीटरच्या परिघात खाजगी वाहनं, विशेषतः चारचाकी वाहनं उभी करू नये असा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा नियम आहे. असं असतानाही वाहतूक नियंत्रक आणि कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळं बसस्थानक आवारात खाजगी वाहनांची रेलचेल असते. काही वाहनांचं तर बसस्थानक आवार हे नेहमीचंच वाहनतळ झालंय. याबाबत वाहतूक नियंत्रक चकार शब्दही काढीत नाहीत. बेकायदा प्रवासी वाहतूक करणारे बसस्थानक आवारात त्यांच्या गाड्या आणून नगर शिर्डी ओरडून नियंत्रकाच्या नाकावर टिच्चून प्रवासी पळवून नेतात. महामंडळाचा पगार घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची ही गद्दारी नव्हे काय? राहुरी बसस्थानक परिसरात नेहमीच घाणीचं साम्राज्य असतं. गाडगे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्तानं शाळेची मुले बऱ्याचदा बसस्थानक स्वच्छ करतात. याचा अर्थ असा तर नाही की मुलांचं ते कामच आहे आणि सफाई कामगारांनी हातावर हात ठेवून उभं राहायचं. ही जबाबदारी सर्वस्वी बसस्थानकावरील संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आहे. राहुरी शहरात सध्या बसस्थानक परिसर तसंच इतरही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अवैध प्रवासी वाहतूक केली जाते. वाहनधारक आणि पोलीस यांच्यामध्ये अर्थपूर्ण संबंध असल्यानं वाहन चालकांवर कोणतीही कारवाई होत नाही.
आता आजच कचरा कुंडी साफ केलेली. आज ट्रॅक्टर आला होता, ट्रॅक्टरमध्ये संपूर्ण कचरा भरून नगरपालिकेच्या ट्रॅक्टरमध्ये आजच दिलेला आहे. आणि त्यांना वारंवार सांगा सगळं दोन तीन दिवस मिळून तरी तुम्ही कचरा कुंडा उचलून याचा प्रयत्न करीत चाला. म्हणून खाली पडलेला कचरा आहे, माझा जो सफाई कामगार आहे त्याच्याकडून मी स्वतः जातीन उभं राहून खाली पडलेला कचरा मी कुठले कुंडी टाकण्याचा प्रयत्न करतोच. नाही आता ते खरं म्हणजे ट्रॅफिक पोलिसाला आम्ही वारंवार तोंडी सूचना त्यांना सांगत असतो आम्हाला मदत करा. ट्रॅफिक पोलीस आहे आम्हाला सहकार्य करतातच. दोनशे मीटरचं काय ते ते सर्व ते दंडात्मक कारवाई करतातच.
राहुरी बसस्थानकाजवळील राजमाता जिजाऊ चौकात पूर्वी एखाद दुसरा पोलीस दिसायचा, मात्र सिग्नल बसवल्यापासून पोलीस गायब झालेत. पोलीस कर्मचारी कमी आहेत याची टिमकी वाजवून या महत्त्वाच्या चौकात पोलीस कर्मचारी न देता नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सध्या सुरू आहे. किमान लोकांना शिस्त आणि सवय लागेपर्यंत तरी पोलिसांनी चौकात थांबायला हवंय. बसस्थानक प्रमुखांनी राहुरी नगरपालिकेला तसंच पालिकेनं राहुरी पोलिसांना पोलीस नेमण्यासंदर्भात पत्र देऊनही त्याचा उपयोग झालेला नाही. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहेंसह कॅमेरामन अक्षय नारद, राहुरी.